नमस्कार, माझे नाव ओवी रोहन दिघे. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण गणपती बाप्पाचा जयघोष करताना गणपती बाप्पा मोरया असा करतो, पण गणपती बाप्पाच्या नावापुढे मोरया का लावले जाते हे तुम्हाला माहिती आहे का? याचीच गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया गोष्टीला. कर्नाटकातल्या बीदर जिल्ह्यात शाली नावाचे गाव होते. त्या गावात श्री वामन भट शालिग्राम या नावाचे ब्राह्मण आणि त्यांची पत्नी पार्वतीबाई राहत होते. वामन भट्टांना वेदांचे खूप ज्ञान होते, तसेच त्यांची पत्नीही धार्मिक होती. पण त्यांना एकाच गोष्टीचे वाईट वाटायचे, ते म्हणजे त्यांना मूल नव्हते. त्यावेळेला त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी तीर्थयात्रा करण्याचे ठरवले. तीर्थयात्रा करता करता ते दोघे मोरगावला आले. पुत्रप्राप्तीसाठी वामन भट्टांनी मोरगावमध्ये मयुरेश्वराची तपश्चर्या करायला सुरुवात केली. जवळजवळ अठ्ठेचाळीस वर्ष तप केल्यानंतर त्यांच्या भक्तीने प्रसन्न होऊन एके दिवशी मयुरेश्वराने त्यांना दर्शन दिले व मीच पुत्र रूपाने तुझ्या पोटी जन्म घेईन असा वर दिला. लवकरच पार्वतीबाईंना मुलगा झाला. त्याचे नाव मोरेश्वर ठेवण्यात आले. सर्वजण त्यांना प्रेमाने मोऱ्या म्हणू लागले. लहानपणापासूनच मोऱ्याला अध्यात्माची आवड होती. त्याचे मन खेळात न रमता देवाच्या भक्तीत जास्त रमत होते. गणेशाची अखंड उपासना करणे, जप करणे, ध्यान करणे यात त्याचे दिवस जात होते. पुढे मोऱ्याने अष्टविनायक यात्रा केली. त्यांची ही यात्रा संपताच त्यांना श्री नयन भारती गोसावी यांच्या रूपाने सद्गुरू भेटले. त्यांनी मोऱ्याला कफनी, रुद्राक्षाची माळ, कमंडलू व मंत्र उपदेश देत नाथपंथ संप्रदायाची दीक्षा दिली. तेव्हापासून लोक मोऱ्याला मोऱ्या गोसावी म्हणून ओळखू लागले. पुढे मयुरेश्वराच्या आज्ञेवरून मोऱ्या गोसावी चिंचवडला राहायला आले व दर महिन्याला विनायकी चतुर्थीला मोरगावला दर्शनासाठी जाऊ लागले. असे वयाच्या एकशे सत्तराव्या वर्षापर्यंत न चुकता मोऱ्या गोसावी चिंचवडहून मोरगावला मयुरेश्वराची पूजा करण्यासाठी जात होते. पण एकदा त्यांना मोरगावला पोहोचायला उशीर झाला. ते तिथे पोहोचेपर्यंत पुजारी मंदिराचे दार बंद करून निघून गेले होते. मंदिराचे बंद दार पाहून आता मला मयुरेश्वराला पाहता येणार नाही म्हणून मोऱ्या गोसावी दुःखी झाले. ते व्याकुळ होऊन तिथे जवळ एका झाडाखाली बसून मयुरेश्वराचा धावा करू लागले. तेव्हा मयुरेश्वराने प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिले व म्हणाले, मला पाहता आले नाही म्हणून तू एवढे दुःख करू नकोस. तुझ्यात आणि माझ्यात काही फरक नाही, आपण एकच आहोत. आता तुझे वय झाले आहे, त्यामुळे तुला आता मोरगावला यायची गरज नाही. मीच तुझ्या बरोबर चिंचवडला येत आहे.
दुसऱ्या दिवशी कऱ्हा नदीत सूर्याला जल अर्पण करत असताना मोरया गोसावींच्या हातात गणपतींची एक मूर्ती आली आणि त्याच वेळेला आकाशवाणी झाली, मी तुझ्या भक्तीने प्रसन्न झालो आहे. मी तुला वर देतो की माझ्या नावानंतर लगेचच लोक तुझे नाव घेतील. आणि तेव्हापासून गणपती बाप्पाच्या नावापुढे मोरया हे नाव लावायला सुरुवात झाली. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. कशी वाटली तुम्हाला ही गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.